Good morning, friends. It's day fourteenth and it's today's activity is uh, write informal letters or messages with a meaningful representation. म्हणजे तुम्हाला पत्र लिहायचे आहेत किंवा कार्ड लिहायचे आहेत आणि त्याच्यावर मॅसेज टाकायचा आहे अर्थपूर्ण. ठीक आहे. तर मग आपण कार्ड किंवा मॅसेज कधी देतो? इव्हेंट्स when we greets, कधी कधी आपण विश करतो बरं, सांगा बरं मला. बड्डेसाठी किंवा टीचर्स डे असेल, न्यू वर नवीन वर्ष असेल, दिवाळी असेल, गणेशोत्सव असेल, एखाद्याची मॅरेज ॲनिव्हर्सरी असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, वेडिंग असेल, लग्न असेल किंवा एखादा हॉस्पिटलला ॲडमिट झाला असेल किंवा एखाद्याने एखाद्याच्या आयुष्यात यश मिळालं असेल, तर अशा वेळेस आपण त्याला काय लिहितो? शुभेच्छा संदेश लिहित असतो, ग्रीटिंग कार्ड देत असतो. तर त्यावर आपण मॅसेज लिहून तर ग्रीटिंग कार्ड कसं बनवायचं त्याचे काही नमुने बघणार आहोत. ठीक आहे. आता मग आपण जेव्हा कार्ड लिहित असतो त्याच्यावर मॅसेज पण लिहायचा असतो. मग हे जनरली हे वर्ड असतात त्याच्यात, बेस्ट ऑफ लक एखाद्याची परीक्षा असेल, कॉंग्रॅच्युलेशन एखाद्याने यश मिळवलं असेल, ऑल the best एखादा कुठेतरी युद्धावर जात असेल की म्हणजे परीक्षेला जात असेल, हां, तर ऑल the best लिहू शकतो. हॅ दिवाळी असेल, happy Diwali, Eid Mubarak, happy Holi, thank you. एखाद्याने मदत केली असेल तर त्याला आपण thank you card पण देऊ शकतो, बरोबर की नाही? अशा तऱ्हेने तुम्ही मॅसेज त्यावर लिहू शकता. आता बघा नमुने दाखल बघूया. समजा एखाद्याचं बड्डेचं कार्ड असेल तर त्यावर आपण तुम्ही काय मॅसेज लिहू शकता? Best wishes on your birthday, may you have many many more, बरोबर की नाही? असा मेसेज लिहू शकतात. म्हणजे तुझ्या वाढदिवसाला खूप खूप शुभेच्छा, असे अनेक वाढदिवस तू बघो आणि तुला जे जे पाहिजे ते ते मिळो, हे सर्व. ठीक आहे. नवीन वर्षाचं असेल, न्यू इयरचं काय तुम्ही लिहू शकता? Wishing wishing you a happy healthy new year, असं तुम्ही म्हणजे नवीन वर्षाच्या खूप खूप आनंदीदायी आरोग्यदायी शुभेच्छा. अजून आहे, काही जण हॉस्पिटलला ॲडमिट होतात तर त्याला आपण काय लिहू शकतो? Get well soon, hope you feel brighter soon, म्हणजे लवकर चांगला हो, तुला लवकर चांगलं वाटेल असं. अचिव्हमेंट, एखाद्याने जर सक्सेस मिळवलं असेल, काहीतरी मिळवलं असेल त्याच्या आयुष्यात, यशस्वी झाला असेल तर त्याला आपण कॉंग्रॅच्युलेशन्स, you did it, तू परीक्षेत पास झाला असेल, एक नंबर आला असेल तर तुम्ही ह्या असा मेसेज देऊ शकतात. म्हणजे अरे वा, शुभेच्छा तुला आणि तू करून दाखवलंस, आहे की नाही? नंतर आहे आता सध्या वॅक्सिनेशन चालू आहे, बरोबर की नाही? लसीकरण लोक करतायत. ज्याने लसीकरण केलं ना तर तुम्ही त्याला असेच vaccination congrats on on getting vaccinated असा मेसेज करून तुम्ही कार्ड पाठवू शकतात. मला वाटतं हे या वर्षीची खूप बेस्ट आयडिया होऊ शकते, बरोबर की नाही? तुम्ही असं कार्ड बनवा आणि ज्यांनी वॅक्सिनेशन केले ना त्याला तुम्ही पाठवा बनवून. ठीक आहे. नंतर आता गणेश उत्सव येतोय, गणेश फेस्टिवल, मे बाप्पा ब्लेस you असा मेसेज करून तुम्ही कार्ड पाठवू शकता. ठीक आहे. हे सर्व मी तुम्हाला सांगतो ना, याचे नमुने दाखवेल पोरांनी कसं बनवलेले आहेत काही, समजलं की नाही? आता बघूया. आता बघा बड्डेचं हे कार्ड बघा, हॅपी बड्डे आहे की नाही? असं तुम्ही बनवू शकता आणि त्याच्यावर असा मेसेज लिहायचा हॅपी बड्डे. त्याच्यानंतर नवीन वर्षाचं पण तुम्ही असं बनवू शकता, हॅपी न्यू इयर.
त्याच्यानंतर हे गेट वेल सूनचं कार्ड आहे. Hope you feel brighter soon. एखादा ॲडमिट झाला असेल, एखाद्याला कोविड होऊन बरा झाला असेल किंवा कोविड झाला असेल, तर तुम्ही त्याला असा मेसेज करून तुम्ही पाठवू शकता, hope you feel brighter soon, बरोबर की नाही? लवकरच तुला मस्त वाटेल असं छान आयडिया होईल यावर्षी. हे पण तुम्ही बनवू शकतात. त्याच्यानंतर कॉंग्रॅट्स ऑन गेटिंग वॅक्सिनेटेड. एखाद्याने लस घेतली असेल ना, तुमचे आईवडील असतील, काका असतील किंवा तुमचे मित्राचे कोणी असतील, बरोबर की नाही? तर तुम्ही त्यांना हा मेसेज पाठवू शकता. त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट होऊ शकतो, बरोबर? तर तुम्ही हे बनवा दोन. मला मागचं हे जे आहे ना, हे एखाद्याला कोविड झाला असेल तर आणि एखाद्याने लस घेतली असेल, या दोन्हीपैकी एक बनवा, ठीक आहे. त्याच्यानंतर कॉंग्रॅच्युलेशन्स you did it. एखाद्याने सक्सेस मिळवलं असेल ना, तर तुम्ही असं बनवू शकता, असं पानं काढून कॉंग्रॅच्युलेशन स्पेलिंग टाकायची, you did it, तू करून दाखवलास, ठीक आहे. तर अशा तऱ्हेने तुम्ही, किंवा आता गणपती फेस्टिवल येतोय तर बघ गणपती बाप्पा मोरया असं काहीतरी करून तुम्ही काढू शकता, बरोबर की नाही? So that's it.